पुण्यातील आयुष कोमकर हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. आयुषच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी दोघांना अटक केली. या प्रकरणी तेरा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आयुष कोमकरची गणेश विसर्जनच्या पूर्वसंध्येला पुण्यातील नाना पेठेमध्ये गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली होती. आरोपींनी पूर्वनियोजित कट रचत आयुषवर गोळ्या झाडल्या. तीन गोळ्या लागल्यामुळे आयुषचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे पुण्यात खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार आयुष कोमकर हत्या प्रकरणात पोलिसांनी तेरा जणांविरोधात गुन्हा दाखल केला. या प्रकरणात पोलिसांनी सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर याच्यासह तेरा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. तर आत्तापर्यंत दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली. यश पाटील आणि अमित पाटोळे या दोघांना पोलिसांनी अटक केली असून न्यायालयाने त्यांना बारा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सध्या पोलिसांकडून आरोपींची कसून चौकशी सुरू आहे. पुण्यातील टोळी युद्धातून आयुष कोमकरची हत्या झाल्याचे पोलीस तपासातून उघड झाले आहे. वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेत आयुषला संपवण्यात आले. नानापेठेत शुक्रवारी सायंकाळी गोळ्या झाडून आयुषची हत्या करण्यात आली. आयुष हा माजी नगरसेवक वनराज आंदेकरच्या हत्या प्रकरणातील आरोपी गणेश कोमकरचा मुलगा होता. आयुष क्लासवरून घरी येत होता. बिल्डिंगखाली पार्किंगमध्ये तो मित्रांसोबत बोलत उभा होता. त्यावेळी त्या ठिकाणी आलेल्या दोघांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. तीन गोळ्या लागल्याने आयुषचा जागीच मृत्यू झाला. वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आरोपींनी पूर्वनियोजित कट रचला होता. अमन पठाण आणि यश पाटीलने आयुषवर गोळीबार केला. त्यावेळी अमित पाटोळे आणि सुजल मेरगू घटनास्थळी हजर होते. गोळीबारानंतर इथे फक्त बंडू आंदेकर आणि कृष्णा आंदेकरच असे म्हणत आरोपींनी दहशत माजवली. या घटनेमुळे नानापेठ परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. सध्या या ठिकाणी दहशतीचे वातावरण आहे.